Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी परिवारासह आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानासाठी निघण्यापूर्वी कोल्हे यांनी त्यांच्या आईचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर कोल्हे मळ्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत मतदानाचा हक्क बजावला. तसेच आढळराव पाटलांनी घरातील गायीचं पूजन करून सहकुटुंबानं मतदानाचा हक्क बजावलाय. अतुल बेनके यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. तसेच शरददादा सोनवणे यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. डॉक्टर कोल्हे म्हणाले की रात्रभर अनेक ठिकाणाहून पैसे वाटप होत असल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत, मात्र पोलिसांनी योग्य ती दखल घेतली नाही. विरोधकांवर जेव्हा अशा पद्धतीनं मतं विकत घेण्याची वेळ येत असेल तर चित्र स्पष्ट आहे.
ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणचे 45 मिनिटं हा सगळा CCTV आहे तो बंद असल्याचं धोकादायक उघडकीस आलेलं आहे. कसं बघताय सगळं?
नाही, हे अनेक प्रश्न खरं तर समोर येतात की अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी EVM machine ठेवलेलं आहे तिथले CCTV 45 मिनिटं नेमके बंद का होते याचा खुलासा खरं तर संबंधित यंत्रणेनं करणं गरजेचं आहे. आणि याविषयी अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होणारी ही गोष्ट आहे, त्यामुळे तातडीनं याबाबत खुलासा हा संबंधित यंत्रणेनं निवडणूक आयोगानं हा केला पाहिजे. हे CCTV नेमके बंद का होते, त्याचा बॅकअप काही होता का, या संदर्भातील खुलासा हा निवडणूक आयोगानं तातडीनं करणं खरं तर गरजेचं आहे.
जे ट्विट केलेलं आहे तुम्ही, त्या अनुषंगाने काय प्रश्न तुम्ही उपस्थित?
म्हणजे आज हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान सुरू असताना एक अत्यंत धक्कादायक ही गोष्ट समोर आली आणि त्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांचा पोलिंग एजंट हा प्रचार साहित्य घेऊन मतदान केंद्रामध्ये बसला होता आणि काही माजी सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी, काही सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांनी त्याला जाब विचारलाय. हा व्हिडिओ मला पाठवण्यात आला आणि हा व्हिडिओ समोर आला आणि मी त्या सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की आपण फौजमध्ये असताना, सैन्यात असताना देशाच्या सीमांचं रक्षण केलं होतं आणि आता सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर आपण देशाच्या लोकशाहीचं हे इतक्या सजगतेनं आपण रक्षण केलं, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो. परंतु महायुतीच्या या उमेदवारांचा पोलिंग एजंट या पद्धतीनं प्रचार साहित्य घेऊन बसतो याची तक्रार, रीतसर तक्रार मी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे आणि याविषयी तातडीनं कार्यवाही होणं हे अपेक्षित आहे.
दुसरीकडे खेडमध्येही बोगस मतदान होत असल्याचं समोर आलेलं आहे. शिरूरमध्ये काही प्रकार घडतायत, तर या सगळ्या संदर्भामध्ये काय म्हणाल की सत्ताधाऱ्यांची यंत्रणा जी आहे ती या गैरप्रकारानं काम करते?
नाही, मला असं वाटतं की हे जेवढे प्रकार घडतायत हे सगळे प्रकार मी मायबाप मतदारांना आवाहन करेल की हे सगळे प्रकार तुमच्या समोर आणतोय, पण हे सगळे प्रकार आणत असताना लोकशाही वाचवणं, लोकशाही टिकवणं तुमचं माझं कर्तव्य आहे आणि त्यामुळे असा एक प्रकार जर समोर आला तर त्याच्या 5 पटीनं तुम्ही बाहेर पडलं पाहिजे, तुम्ही समोर आलं पाहिजे आणि तुम्ही समोर येऊन तेवढं जास्त मतदान केलं पाहिजे. जेव्हा चांगलं आणि वाईट, चांगलं आणि वाईट या दोन प्रकारचा संघर्ष सुरू असतो तेव्हा वाईट एक जर असेल तर चांगलं 5 आलं तर ते चांगलं हे वाईटाला झाकतं आणि चांगुलपणाचा कायम विजय होतो. त्यामुळे माझी मायबाप मतदारांना विनंती आहे, सुज्ञ मतदारांना विनंती आहे, आपल्या देशाची निवडणूक आहे, आपल्या लोकशाहीची निवडणूक आहे, त्यासाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडा आणि मतदान करा ही माझी विनंती.
काही ठिकाणी तुमच्या पोलिंग एजंटला बसू दिलं जात नाही, अशा काही तक्रारी कानावर येत आहेत.
हा, जुन्नरमध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे.
या तक्रारी केल्यानंतर अजूनही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. अशा पद्धतीनं जर पोलिंग एजंटला आतमध्ये बसू दिलं जात नसेल तर मी आता स्वतः त्या ठिकाणी जाऊन काय हा नेमका प्रकार घडला आहे तो मी स्वतः पाहणार आहे. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी VVPAT machine सुरू नसल्याचंही निदर्शनास आलेलं आहे. मला वाटतं या अशा पद्धतीनं रडीचे डाव जे खेळले जात आहेत हे रडीचे डाव खेळणं आता तरी बंद व्हावं आणि आमच्या पोलिंग एजंटला आणि यांना नियमाप्रमाणे एक निकोप वातावरणामध्ये निवडणूक पार पाडावी.
खरं तर हा सगळा जुन्नरमध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. मतदान केंद्र बंद असल्यामुळे रांगा देखील लागलेल्या दिसून येतात.
नाही, खरंच ही निवडणूक आयोगानं सुद्धा याची आणि निर्णय अधिकाऱ्यांनी याची तातडीनं दखल घेऊन या संदर्भामध्ये मतदान होण्याच्या दृष्टीनं, सुरळीत मतदान पार पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रत्येकाने तातडीने याविषयी लक्ष घालणं गरजेचं आहे.
तुम्ही ईमेलवरून ही सगळी तक्रार आहे आता दाखल केलेली आहे, काही उत्तर आलंय का?
नाही, अजून मला तरी याचं अजून उत्तर मिळालेलं नाही आहे. आता मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्याची शहानिशा करतो.
ठीक.
शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता ही स्वाभिमानी आहे. कोणी दम दिला आणि कोणी खोटं बोल पण रेटून बोल केलं, अशा गोष्टींना शिरूरची स्वाभिमानी जनता थारा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.